प्रश्न पडला होता,
आज लाडकी बहीण योजनेचा समारंभ होत आहे आणि आपण पाहू शकतो की या बालेवाडी स्टेडियम मध्ये खचाखच असं हे स्टेडियम महिलांनी भरलेलं आहे.
एवढ्या महिला एकत्र असताना शांतता हे काही योग्य वाटत नाही. तर आपण बघूया अभिजित या महिलांनी कार्यक्रम किती किती एक्साइटेड.
आज सव्वा कोटी महिलांना तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर होणार आहे. मात्र यापूर्वीच, या कार्यक्रमापूर्वीच सुप्रिया सुळे यांनी या योजनेवरती गंभीर आरोप केलेला आहे.
डाव्या बाजूचा तर मृण्मयीने आवाज दिल्यानंतर या महिला आवाज होतो ते बघू आणि मी आवाज दिल्यानंतर
ज्या महिलांना अ, या कार्यक्रमाला उपस्थित राहत नाही त्यांना धमक्याचे फोन येत आहेत, त्यांचे फॉर्म रद्द करण्याची धमकी दिली जात आहे, असा आरोप सुप्रिया सुळे यांनी केला होता.
अभिजित, त्यांच्यामध्ये स्पर्धा सुरू केली आहे. भांडण बऱ्याच महिला
मात्र काय सत्यता आहे आणि कोणाला फोन केला होता या संदर्भात आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्याबरोबर आपण जाणून घेणार आहोत.
म्हणतात भांड्याला भांडं लागतं, पण या सगळ्यासाठी हे सुरू केलेलं आहे भांड्याला भांडं
अ, नेमका तुम्हाला कुठला फॉर्म रद्द करण्याची धमकी असा काय फोन आला होता?
आणि त्या आनंदाला, त्या
नाही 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 आलेला.
नाही आला.
आनंदाच्या सेलिब्रेशनला आपण सुरुवात
तुम्ही
नाही आलेला.
करूया.
तुम्हाला आला होता
नाही.
मला ऐकायचं
फॉर्म? अ, तुमचा फॉर्म रद्द केला जाईल या कार्यक्रमाला जर पोहोचले नाही तर.
नाही नाही आलं. नाही, असं काही नाही.
एकूणच आपण पाहू शकतो की हा उत्साह आणि हा प्रतिसाद अ, महिलांचा मोठ्या प्रमाणे इकडे पाहायला मिळत आहे. अ, काय सांगाल, एकूणच सुप्रिया सुळेंनी या योजनेवरती आरोप केलेला आहे, यापूर्वीही टीका केली होती, काय वाटतं
मृण्मयीच्या बाजूला कोण कोण आहे? जोरदार आवाज करा.
तुम्हाला फॉर्म रद्द करण्याचा काय फोन केला होता का?
नाही.
मला वाटतं दोन तीन ऑलरेडी झाले.
तुम्हाला आला होता फॉर्म रद्द करण्याचा?
मी आता डावीकडे आहे, अभिजित
नाही नाही.
सुप्रिया सुळेंच्या बद्दल काय वाटतंय, कारण त्यांनी टीका केली होती या योजनेबद्दल?
उजवीकडे, त्यामुळे माझ्या
ते काही मी बघितलेलंच नाही.
योजना फायदेशीर आहे?
फायदेशीर.
तीन हजार रुपये मिळणार आहे किंवा पुढच्या वेळे टप्प्यात तीन हजार रुपये मिळणार आहे, त्यामुळे फायदेशीर वाटते?
हे बघ, माझ्या मागे पण माझं वेगळं आहे.
फायदेशीर वाटते.
तुम्हाला काय वाटतं?
माझ्या अकाउंटवर तीन हजार रुपये जमा झालेले आहेत.
तुम्हाला लाडकी बहीण योजनेला मला का बोलवलं असं प्रश्न त्यांना
हो, चौदा चौदा ऑगस्टला.
तरी सुद्धा या सगळ्या माझ्या मैत्रिणी, लाडक्या भगिनींसाठी तुमचा आवाज जास्त आहे, हो की नाही?
या संदर्भात सुप्रिया सुळे टीका करत आहेत की ही योजना, या योजनेसंदर्भात ज्या ज्या महिला आहेत त्यांना फोन करण्यात येत आहे, धमक्या देण्यात येत आहेत, असं काही झालंय का तुमचं?
एक, दोन, तीन. आहे म्हणजे असं असतं म्हणजे.
नाही सर.
मग या टीकेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, त्या परत असं म्हणतोय मला जरा आणखी.
ताईंना तर एवढंच माझी विनंती आहे की सर्व महिन्याला जर तीन हजार रुपये खात्यावर पडले तर खूपच आनंद झालेला आहे.
म्हणजे जरा आपण जास्त आता बघा, आपल्याला जबाबदारी.
खूप म्हणजे खूप आनंद होणार आहे की दीड हजार रुपये महिन्याला भेटणार आहेत म्हणून.
चला, आवाज असा झाला पाहिजे, बापरे, इथपर्यंत गेला पाहिजे. एक,
मग टीका करू नये अशी
टीका करू नये अशी विनंती आहे.
तुम्हाला काय वाटतं?
हा उत्साह, ही एनर्जी अशीच पाहिजे.
तुम्हाला फोन आला होता?
कार्यक्रम पाच मिनिटात सुरू होतो.
फोन आला होता कोणाचा?
जोरदार टाळ्या होतात.
हो.
काय
का?
फोन आला होता का हो?
नाही नाही नाही, अजून आता फॉर्म भरले मी.
फॉर्म भरलाय?
हा.
बरं, कार्यक्रमाला आले नाही तर तुमचा फॉर्म रद्द करेल अशी कुठली धमकीचा फोन आला?
नाही नाही, तसं काही नाही, काहीच
टीका होत या संदर्भ या योजनेसंदर्भात काय वाटतं?
नाही, टीका नाही होत आहे.
नाही, करू नये.
इथूनच आपण आता अजून अजून काही अ, महिला भगिनी आहेत, त्यांच्याबरोबर आपण बोलणार आहोत. ताई, अ, या तुम्ही तुम्हाला या योजनेबद्दल काय वाटतंय? कारण सुप्रिया सुळे यांनी टीका केलेली आहे की ज्यांना हा फॉर्म मिळाला नाहीये अ, त्यांना धम- ज- जे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाही त्यांना धमक्यांचे फोन येतात, असा कुठला फोन आला होता?
नाही नाही, अजिबात नाही. आणि ही सरकारने योजना काढली, ह्याच्यात कोणाचा धमकीचा फोन वगैरे काही नाहीये.
बर,
सहकुशीने आज ला- लाडकी बहीण योजना नि- काढली आहे तर नक्कीच आम्ही सहभागी होऊ.
सहभागी होऊ हे सगळं आहे, पण या योजनेसंदर्भात टीका केली जात आहे, काय वाटतंय?
नाही, हे चुकीचं आहे.
सुप्रिया सुळे टीका करतायत,
हो, चुकीचं आहे, नक्कीच चुकीचं आहे.
काय सांगाल त्यांना?
नाही, जे सरकारने योजना काढली ते बघूया पुढे काय होतंय ते.
तुम्हाला काय वाटतं?
काय नाही, हे छान केलंय, पण सरकारने केलंय ते छानच केलंय.
सुप्रिया सुळे या स- ह्याच्याबद्दल टीका करतात, काय वाटतं?
नाही, हे चुकीचं आहे ना, पण नाही त्यांनी केलं पाहिजे असं. हो, मग आता त्यांनी एवढं छान केलंय तर मग.
कुठल्या धमक्यांचे फोन वगैरे आले होते तुमच्या ओळखीतल्या महिलांना?
नाही नाही, कधी नाही नाही, कुणालाच नाही. आम्हाला तर कुणा नाही नाही कुणालाच नाही.
अ, या कार्यक्रमाला उपस्थित ना राहिल्यावरती तुमचा फॉर्म रद्द केला जाईल असे कुठले फोन आले होते तुम्हाला?
नाही. नाही, अजिबात.
बरं, या संदर्भात आता एक सुप्रिया सुळेंनी टीका केलेली आहे, ट्विट केलेलं आहे या कार्यक्रमापूर्वीच की ज्यांना अं, जे हे कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाही त्यांना धमक्या येत आहेत आणि अं, अशा प्रकारच्या धमक्या देऊन मागे कुठलीही बहीण उभी राहणार नाही, अशा प्रकारचे एक
नाही नाही, काहीच नाही, आमच्यापर्यंत काहीच नाही आलं.
तर हे ट्विट बद्दल काय वाटतं सुप्रिया सुळेंनी केलेलं?
माझ्या तर नाही ऐकण्यात आलं असं.
नाही केले त्यांनी सकाळी सकाळी त्यांनी ट्विट केलेलं आहे की अं, जे ज्या महिलांना अं, या कार्यक्रमाला जे उपस्थित नाही राहणार महिला त्यांचे फॉर्म रद्द केले जातात. काय वाटतं याबद्दल? त्यांनी ही जी टीका केलेली आहे किंवा ट्विट केले?
चुकीचं बोललंय ना त्या.
एकूणच आपण पाहू शकतो की अनेक महिलांसोबत आपण संवाद साधलेला आहे.
लाडकी बहीण योजना फसवी आहे असा आरोप विरोधक रोजच करत आहेत. मात्र सुप्रिया सुळे यांनी तर कळसच गाठला. त्यांचं म्हणणं असं आहे की लाडकी बहीण योजनेचा फॉर्म रद्द केला जाईल अशी धमकी महायुतीचे कार्यकर्ते महिलांना देऊ लागलेले आहेत. का तर महायुतीच्या मेळाव्यांना उपस्थित राहा यासाठी. मात्र या गोष्टीचा आढावा घेण्यासाठी एक पत्रकार प्रश्न विचारू लागला की खरंच सांगा, तुम्हाला अशा काही धमक्यांचे फोन वगैरे कोणी करतं का? तेव्हा ज्या ज्या महिलेला प्रश्न विचारण्यात आला त्या प्रत्येकीनं सांगितलं की नाही, आम्हाला असं कोणीही बोललेलं नाही, आम्हाला असे फोन अजिबातच येत नाहीत. याचाच अर्थ असा आहे की सुप्रिया सुळे धडधडीत खोटं बोलत आहेत आणि पुन्हा एकदा खोटा नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीचा सुरू झालेला आहे. यातूनच कळून येतं की हे लोक किती भंपक आहेत, बोगस आहेत आणि भकास आहेत. म्हणूनच यांचं नाव पडलेलं आहे महाभकास आघाडी. सुप्रिया सुळे यांना कोणत्या महिलेने असं सांगितलं की तिला धमकी देण्यात आली की महायुतीच्या मेळाव्याला जर तुम्ही आला नाही तर तुमचे फॉर्म रद्द करण्यात येतील? त्या महिलेचं ना सुप्रिया सुळे यांनी नाव जाहीर केलं, ना ती महिला कुठल्या शहरातली आहे, कुठल्या गावातली आहे हे सांगितलं.
आजकाल सगळ्यांच्या हातामध्ये स्मार्टफोन आहे. त्या स्मार्टफोनमध्ये अनेक फीचर्स असतात. त्या फीचरपैकी एक फीचर असतं कॉल रेकॉर्डिंगचं, ज्यामुळे तुम्ही अनेकांचे कॉल्स जे तुम्हाला येतात ते रेकॉर्ड करून ठेवू शकता. तुम्हाला जर असा कोणाचा धमकीचा कॉल येत असेल तर तो रेकॉर्ड करून तुम्ही पोलीस स्टेशन गाठू शकता ना. मात्र सुप्रिया सुळे यांच्याकडे अशा कुठल्याही धमकीच्या कॉल रेकॉर्डिंगचा पुरावा अजिबातच नाहीये. मग सुप्रिया सुळे या इतक्या खात्रीशीरपणे असं का सांगत आहेत की महिलांना धमकीचे फोन येत आहेत? बरं, असे फोन अनेक महिलांना आले असतील ना. जो कोणी हा व्हिडिओ बघत आहे त्यांनी कमेंटमध्ये खरंच सांगावं की तुमच्या घरात कोणा महिलेला असा धमकीचा फोन आलाय का की तुम्ही जर महायुतीच्या मेळाव्याला आला नाहीत तर तुमचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म रद्द करण्यात येईल. खरं खरं सांगा मित्रांनो, त्याचं कारण असं आहे की नुकतंच अठ्ठेचाळीस लाख बहिणींच्या खात्यावर दोन महिन्यांचा हप्ता जमा झालेला आहे आणि यामुळेच महाभकास आघाडीच्या प्रत्येक नेत्याचा पोटशूळ जबरदस्त उठलेला आहे. सुप्रिया सुळे या अत्यंत खोटारडी विधाने करतच आलेल्या आहेत. आजपर्यंत त्यांनी अनेकदा खोटं बोललेलं आहे. या असल्या खोटं बोलणाऱ्यांवर तुम्ही विश्वास ठेवणार आहात का? पुण्याच्या बालेवाडी येथील एका कार्यक्रमामध्ये पत्रकाराने थेट महिलांनाच प्रश्न केला की तुम्ही सांगा, तुम्हाला असे धमक्यांचे कॉल येत आहेत का? तर त्या महिलांनी स्पष्टपणे सांगितलं की नाही, आम्हाला असे कुठलेही कॉल आलेले नाहीत. खरं तर अठ्ठेचाळीस लाख बहिणींच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पैसे आल्याने महाभकास आघाडीच्या सगळ्याच नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. महाभकास आघाडी सत्तेत असताना हे तर गोरगरिबांसाठी काही करू शकले नाहीत, हे महिलांसाठी काही करू शकले नाहीत, शेतकऱ्यांसाठी काही करू शकले नाहीत. मात्र आता जेव्हा महायुतीचं सरकार या सगळ्या गरजवंतांसाठी दिवस रात्र काम करतंय तेव्हा या महाभकास आघाडीच्या नेत्यांच्या पोटात दुखायला लागलंय. या त्याच सुप्रिया सुळे आहेत ज्यांनी अगोदरच्या एका निवडणुकीदरम्यान आपल्या शपथपत्रामध्ये सांगितलं होतं की वांग्यातून म्हणजेच माझ्या शेतात वांग्याची शेती करून शंभर कोटी रुपयांचं उत्पन्न मी मिळवलं. मात्र दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या निवडणुकीदरम्यान यांनी आपल्या शपथपत्रात असं सांगितलं की माझं शेतीचं उत्पन्न शून्य आहे. मग जर सुप्रियाताईंचं उत्पन्न शून्य आहे तर मग सुप्रियाताईंनी सुद्धा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायला काय हरकत आहे? कारण यांचं जर उत्पन्न शून्य असेल तर मग यांना चतुर्थी एकादशीला चिकन किंवा मटण खायला पैसे कुठून मिळणार? यापेक्षा सुप्रियाताईंनी जर लाडकी बहीण योजनेचा फायदा घेतला तर त्यांना किमान महिन्यातून दोन तीन वेळा मनसोक्तपणे त्यांचे आवडते मांस पदार्थ वाटेल त्या दिवशी खाता येऊ शकतात. पण अनेकांना हा प्रश्न सुद्धा पडलेला आहे की इतका मांसाहार करून, इतकं खाऊन, म्हणजे मांसाहार सुद्धा आणि पैसा सुद्धा, इतकं खाऊन सुद्धा अंगाला काहीच लागत नाहीये. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबद्दल जो खोटा नरेटिव्ह सुप्रिया सुळे यांनी पसरवायला सुरुवात केलेली आहे त्यावर तुमचा विश्वास आहे का? मराठीमध्ये एक म्हण आहे, खाण तशी माती. सुप्रिया सुळे यांच्याबद्दल ही म्हण कितपत चपखल बसते यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी, तुमच्या कमेंट्ससाठी नेहमीच आतुर असतो, वाट बघत असतो. इतर लोकांचं आम्हाला माहीत नाही, मांसाहार करून पैसा खाऊन यांच्या अंगाला लागतं की नाही आम्हाला माहीत नाही, पण तुमचे कमेंट्स आणि तुमच्या लाईक्समुळे Maha Prapanchच्या टीमच्या सदस्यांच्या अंगावर मुठभर मांस चढतं एवढं मात्र आम्ही निश्चितपणे सांगू शकतो. तेव्हा व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं कमेंट करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्रीराम, भारत माता की जय.